अजिंठ्यात साठ स्वाऱ्यांचे शांततेत विसर्जन. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील हजारो वर्षापासून सुरू असणारी परंपरा म्हणजे मोहरमच्या परंपरा हजारो वर्षापासून अजिंठा गावात सुरू आहे. हजारो लोकांच्या उपस्थितीत बुधवारी सायंकाळी साठ वाऱ्यांचे शांततेत विसर्जन करण्यात आले. मोहरमनिमित्त ताजिया पंजासह साठ स्वाऱ्या विविध गल्ल्यांमध्ये बसविण्यात आल्या होत्या. दहाव्या दिवशी बुधवारी सायंकाळी वाघूर नदीच्या खोऱ्यात शांततेत विसर्जन करण्यात आले. दुपारी गांधी चौकात सर्वत्र स्वाऱ्या एकत्र आणल्या. या हुसैन या हुसैन अशा घोषणा देत डफडी वाजवत या स्वाऱ्या काढण्यात आल्या. विशेष म्हणजे परिसरातील हिंदू देखील या स्वाऱ्या बसवितात. हे दृश्य पाहण्यासाठी बऱ्हाणपूर, मालेगाव, बुलढाणा, धाडा आदी गाव परिसरातून हजारोच्या संख्येने ग्रामस्थ आले होते. संध्याकाळी या स्वाऱ्यांचे वाघूर नदीच्या खोऱ्यातील कुंडात शांततेत विसर्जन करण्यात आले. या दिवशी अनेक जण उपवास रोजा धरतात. अजिंठ्यात बुधवारी शांततेत साठ स्वाऱ्यांचे विसर्जन करण्यात आले. यावेळी अजिंठा पोलिसांचा कडक बंदोबस्त होता.